आप्पा, तलाठी कार्यालय का टाकणार आहेत? कसं म्हणजे काय निधी आपण आणलेला आहे आणि कसं विकास?
थोडी मान मागत.
प्रत्येक तलाठी कार्यालय हे झालंच पाहिजे अशा प्रकारची नागरिकांची सतत मागणी होती. मुरबाड मतदारसंघामध्ये विखुरलेली गावं ही तलाठी कार्यालयामध्ये कधीच तलाठी बसत नसतो आणि त्यामुळे ते कुठेतरी तालुक्याच्या ठिकाणी नागरिकांना यावं लागत होतं. या अर्थसंकल्पामध्ये प्रथमच सर्वच तालुक्यातली कार्यालय ही अद्ययावत होतील आणि त्यासाठी शासनाकडून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणातला निधी घेता आला. पहिल्यांदाच महसूल विभागाचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांनी हा निधी उपलब्ध करून दिला, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
आपण जर
आणि पर्यटन स्थळांसाठी काही जे आपले आता निधी आणला आहे संगम,
संगम हे तीर्थस्थळ अधिक पर्यटन स्थळ असे दोन्हीची सांगड टाकून त्या ठिकाणी एक चांगलं अद्ययावत असं एक तीर्थस्थळ उभं निर्माण करण्याचा जो प्रयत्न होता त्याला यश आलंय. सध्या आपण 10 कोटीच्या कामांच्या पर्यटनाच्या माध्यमातून निविदा काढलेल्या आहेत. त्याचा शुभारंभ 8 तारखेला संगम येथे होतोय. तीर्थस्थळामधून 25 कोटी घेतलेले आहेत आणि त्याचा आराखडा सुद्धा तयार केलेला आहे. ते 8 तारखेला जनतेच्या समोर ठेवून त्याच्या निविदा काढल्या जातात. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केवळ तिथं न थांबता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी जो एक आराखडा तयार केला आहे ब वर्ग दर्जाचा, तो साधारण 75 कोटीचा आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी मागच्या आठवड्यामध्ये इथं कार्यक्रमाला आले असताना त्याचं सुतोवाच केलं का हा निधी दिला जाईल, निधी कमी पडणार नाही. एक अशा प्रकारचं तीर्थस्थळ होईल की सर्वसामान्य नागरिकांना तिथशी एक समाधान मिळेल आणि पर्यटनाचं पण त्रिवेणी संगम एक चांगल्या प्रकारचा उपयोगात येईल अशा प्रकारचं चित्र उभं करणार.
तलावांची अवस्था बिकट आहे तलाव बदलापूरमधील, काय निधी आणलाय?
खरं म्हणजे आजपर्यंत तलावांना कधी निधी दिला जात नव्हता. पर्यावरण विभागाच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या प्रमाणात केवळ बदलापूर नाही, मतदारसंघामध्ये असलेल्या सगळ्याच तलावांना 2.5 कोटी, 3 कोटी, 4 कोटी, 5 कोटी असे कितीतरी पैसा आपण तलावांच्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे. या कामांची सुरुवात, निविदा आता निघालेल्या आहेत, त्याची तातडीने सुरुवात करून ही जुने गाव तलाव जे आहेत ते चांगल्या प्रकारचे सुस्थितीत आणावेत, पाण्याचा साठा वाढवावा आणि नागरिकांना त्या ठिकाणी कुठेतरी फिरता यावं अशा प्रकारचं नियोजन केलं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारचे तलाव आपल्या मतदारसंघात होतात याचा समाधान वाटतं.
आप्पा, पाण्यासाठी 244 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. एकंदरीत कसं नियोजन असणार आहे? बदलापूरची मुख्य समस्या आहे.
बदलापूर आणि अंबरनाथ ही एकच योजना आहे. यावेळेला आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला आहे. अंबरनाथच्या योजनेला आपण स्वतंत्र उद्भव घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ती 258 कोटीची आहे. बदलापूरची दुसरी एक योजना केली, ती 242 कोटीची अधिक 28 कोटीचे जलकुंभ आहेत. त्यामुळे या दोन्ही योजना एकाच वेळेला मार्गी लागाव्यात अशा प्रकारचा जो प्रयत्न होता त्यात बदलापूरच्यालाही मंजुरी मिळाली ती नगरोत्थानमधून आणि अंबरनाथच्या मिळाली ती केंद्र सरकारकडून त्याला निधी मिळाला आहे. त्यामुळे या दोन्ही योजना लवकर मार्गी लागतील आणि बदलापूरला पाण्याची जी टंचाई होती, अंबरनाथला जी टंचाई होती ती दूर होईल.
सर, मांजर्ली येथे स्मशानभूमी हटवून तिथे भाजीमंडई करण्याची संकल्पना तुम्ही बोलून दाखवली होती, कधीपासून प्रक्रियेला सुरुवात करणार?
बदलापूर नदीच्या बाजूला एक रिझर्वेशन टाकलेलं होतं, त्या रिझर्वेशनची जागा उपलब्ध होत नव्हती. मागच्या आठवड्यामध्ये त्या मालकाने संमती दिली आणि आता त्या ठिकाणी प्रशस्त अशी एक स्मशानभूमी आपण उभी करतोय. केवळ स्मशानभूमी नाही, त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं नदीला डेव्हलपमेंट करून 111 फुटी शंकराची मूर्तीसुद्धा त्याच ठिकाणी स्थापन करतोय आणि त्या टायमाला या बारक्या स्मशानभूम्या संपूर्ण कमी करून त्या ठिकाणी आपण सुशोभीकरण करतो.
बदलापूर शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढते. प्रादेशिक परिवहनच्या माध्यमातून परमिटला सरसकट परमिशन दिली जाते रिक्षा चालकांना. काय तोडगा काढण्यात येणार आहे?
खरं म्हणजे मागच्या 2-3 वर्षापूर्वी सरकार बदललं आणि परमिट खुली करून टाकली आणि सगळ्या शहरांचा बट्ट्याबोळ केला आहे आणि त्याला आम्ही विरोध केला, तर आम्ही लक्षवेधीही केली होती. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याचकडे आता खातं असल्यामुळं त्यांनी त्याच्यावर स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. आता यापुढे परमिट देऊ नयेत अशा प्रकारच्या सूचनाही केल्यात. ते थांबल्याशिवाय खऱ्या अर्थाने शहराचं स्वरूप चांगलं होणार नाही. ज्या रिक्षा आहेत त्यांना सुद्धा धंदा नाही, त्यांना उभी करायला कुठेशी स्टँड नाही आणि मग अशा अवस्थेमध्ये नागरिकांना जे ट्रॅफिकला सामोरं जावं लागतंय, अडचणींना सामोरं जावं लागतंय, ते थांबलं पाहिजे.
सर, टोविंग मॅन मार्फत अनेक तक्रारी नागरिकांच्या समोर येत आहेत. गाड्या उचलताना कुठलाही अनाउन्समेंट केली जात नाही. काय आदेश द्याल?
ते खरं म्हणजे गाडी घेताना माणूस विचार करतो की माझी गाडी सुरक्षित असावी. पार्किंग करताना कधीच विचार करत नाही, तो त्याच्या सोयीनुसार करत असतो. पण दुसऱ्याला अडचण होऊ नये अशा प्रकारचं त्यांनी पार्किंग करू नये, त्यामुळे हे टोईंगचा प्रश्न येणार नाही.
सर, अधिकाऱ्यांकडून कुठलेही अनाउन्समेंट आधी गाडी उचलताना करण्यात येत नाही.
जर असा असेल तर कुठेशी आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा.
आपलं डम्पिंगचं उल्हासनगर आणि अंबरनाथ म्हटलं घाण आपल्या बदलापूरमध्ये आणतात, हे कसं काय?
नाही, खरं म्हणजे ती जागाच चुकीची निवडलेली आहे, त्याला नागरिकांचा पण विरोध आहे. अजूनही पर्यायी जागा शोधल्याशिवाय त्याला आपण कायमस्वरूपी जागा उपलब्ध झाली नाही तर अडचणीचाच सामना करावा लागेल.
पण मोजणी पण सुरू झाली.
बरोबर आहे ती, पण आपण नवीन जागा आपण शोधतोय की जेणेकरून नागरिकांच्या वस्ती शेजारी हे नसावं. कचरा ही आता समस्या सगळ्याच शहरांना आहे, पण ती समस्या सोडवली सुद्धा पाहिजे आणि त्यासाठी जागा एक स्वतंत्र असावी, त्याचं नियोजन चांगलं असावं, लोकांना त्याचा त्रास होऊ नये.
तुमच्या माध्यमातून काय प्रयत्न होणार आहेत यासाठी?
एक आपल्या हाजी मलंग डोंगराच्या पायथ्याशी, मलंगगडच्या पायथ्याशी त्या ठिकाणी मोकळी जागा आहे आणि त्या ठिकाणी त्या जागेवरच डम्पिंग करावं अशी माझी नेहमीच मागणी होती, त्याला पुन्हा पुढे नेलं.
आप्पा, मुरबाडमधले जे शेतकरी आहेत त्यांना प्रचंड त्रास असतो वीज पुरवठ्यामुळे, कधी पोल पडलेले असतात, हे विविध समस्या आहेत त्यांच्या लाईटी बाबतीत.
बदलापूर, मुरबाड आणि अंबरनाथ एक स्वतंत्र असा आराखडा केला आहे आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून आपण पोल, नवीन ट्रान्सफॉर्मर अशा सगळ्या मंजुऱ्या आपल्याला झाल्यात. त्याहीपेक्षा पुढे जाऊन खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आपलं सध्या कल्याण डिव्हिजन आहे. कल्याण डिव्हिजनमध्ये पार भिवंडी, शापूर सगळेच तालुके येतात, कल्याण हा सगळा भाग येतोय. आपण आता त्याच्यासाठी स्वतंत्र बदलापूरला डिव्हिजन मंजूर करून घेतोय. येत्या या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये त्याला मान्यता मिळेल आणि निश्चितपणे या राज्याच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याकडे ते खातं आहे, त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. बदलापूर हे स्वतंत्र डिव्हिजन, त्याला मुरबाड जोडलं जाईल आणि बदलापूरच्या आणि मुरबाडच्या समस्या, अंबरनाथकरांच्या समस्या या बदलापूरला सोडवल्या.
साहेब, बदलापूर येथील खंडोबा देवस्थान आणि कोंडेश्वर देवस्थान आहे पर्यटनाचा एक दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यांनी तुम्ही किती निधी उपलब्ध केले?
मी परवा कोंडेश्वरला व्हिजिट केली. त्या ठिकाणी राहिलेला रस्ता जो आहे तो आता सिमेंट कॉन्क्रीटचा करतोय. अजूनही काय सुविधा देता येतात त्यासाठी मी सगळी पाहणी केलेली आहे आणि निधी मला अडचण नाही, मला त्याचं नियोजन करणं हे अडचणीचं होतंय. ते जिल्हा परिषदेकडे आहे, क वर्ग असल्यामुळं जिल्हा परिषदची यंत्रणा तेवढं काम करत नसल्यामुळं त्याला ब वर्ग दर्जा करतोय आपण, खंडोबाला पण आणि कोंडेश्वरला पण. ब वर्गामध्ये गेल्यानंतर सार्वजनिक खात्याकडून चांगलं काम केलं जाईल.
आप्पा, आपल्या प्रयत्नाने MMRDAचा रोड कल्याण बदलापूर रोड चांगल्या प्रकारे बनवला गेला, पण मात्र उल्हासनगरमध्ये कुठेतरी खीळ बसली आहे त्याला आणि जे स्टे घेतले गेले त्यामुळे तो रस्ता अर्धवट राहिला आहे.
खरं म्हणजे महापालिकेने त्याचा पुढाकार घेऊन कोर्टामध्ये आपल्याला प्रेझेंटेशन चांगलं द्यायला पाहिजे होतं. वाहनांची ट्रॅफिक एवढी वाढलेली आहे की उल्हासनगरमध्ये खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि मी निश्चित त्या आयुक्तांच्या बरोबर चर्चा करेन आणि तो प्रश्न मार्गी.
कॉन्क्रिटीकरण रस्ता करताना बाकीच्या गाववाल्यांच्या जागा पण त्याच्यामध्ये गेले, त्यांच्यासाठी काय?
कुठल्या?
कॉन्क्रिटीकरण जे आपण रस्ते केलेत.
नाही, एक सांगतो तुम्हाला, VR असेल तर तो ग्रामपंचायतीचा त्याच्यामधून दिला जातोय, ODR असेल तर तो जिल्हा परिषदचा रस्ता असतो, MDR असेल तर तो सार्वजनिक बांधकाम खात्याचा असतोय. पुन्हा त्याच्यानंतर आपण वर गेलो तो स्टेट हायवेचा असेल तर तो राज्य सरकारचा असतो आणि नॅशनल हायवेचा जर रस्ता असेल तर तो तुम्हाला नॅशनल हायवेकडून. VR ODR याला भूसंपादन नसतंय. MDR पासून आपण भूसंपादन करतोय आणि आपल्या मतदारसंघात सगळ्यात जास्त MDR करून घेतलेत मी. महाराष्ट्रातला पहिला मतदारसंघ आहे की VR आणि ODR शिल्लकच ठेवले नाही. त्यामुळं आता सगळेच रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करतोय मी. आता जवळजवळ माझ्याकडं 1000 एक कोटी तरी निधी 3 तालुक्यामध्ये माझ्याकडं मंजूर आहे. सगळे रस्ते, त्यापैकी 100 किलोमीटर सुद्धा रस्ता डांबरीकरणाचा नाही, सर्व सिमेंट कॉन्क्रीट करतोय. भविष्यातली कायमची कटकट काढतोय त्याच्यामध्ये.
वालोलीमध्ये मालींची जागा आहे, त्याने ते अडवलं ते जागा, म्हणजे
जर अडवली असेल तर मी स्वतः येऊन सोडून टाकेल, मला अडवून नाही देत कोणी, लोक मदत करतात.
आप्पासाहेब, आपल्या बदलापूर पूर्व ह्या ठिकाणी पनवेल हायवे आहे, तिथे प्रचंड ॲक्सिडेंट होतात आणि प्रचंड भर वेगाने कार येतात, तिथे लाईटची सुविधा नाही रात्रीच्या ठिकाणी.
खरं म्हणजे तो पनवेल हायवे नाही आहे, त्याला अजून नावच नाही आहे. सगळेच पनवेल हायवे बोलत बसलात. तो अजूनही थोडासा मानकिवलीचा पट्टामधला एक शिल्लक राहिला, त्याचं एक 15 दिवसाच्या टेंडर निघेल त्याचं. तो रस्ता पूर्ण झाल्यावर त्या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं इलेक्ट्रिक नवीन मॉडेल असं घेतलंय की एक चांगल्या प्रकारचा बदलापूरचा तो रस्ता आपण तिथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नागरिकांना सुविधा व्हाव्यात ही त्याच्यामध्ये चांगली भावना आहे. पण सध्या रस्ता चांगला असेल तर स्पीड ब्रेकर टाकायलाच लागतात, अशी परिस्थिती नागरिकांची झालेली आहे. खरं म्हणजे रस्ता चांगला असेल तर चालवणाऱ्याने पण सांभाळलं पाहिजे, चालवणारा कधी लक्ष देत नाही. स्पीड ब्रेकर ही समस्या खरं म्हणजे चुकीची आहे. यापूर्वी खड्डे होते तर लोक सांगायचे खड्डे भरा, आता सांगतात स्पीड ब्रेकर टाका. ही जी मानसिकता आहे ते आपल्याला बदलायला पाहिजे.